नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण झटपट तयार होणारी मुगाची डाळ कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी अर्धा वाटी मुगाची डाळ घेतली आहे. डाळ बनवण्यासाठी येथे मी गॅसवर कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण एक टीस्पून मोहरी, मोहरी छान प्रकारे तडतडायला लागल्यानंतर त्यामध्ये आपण एक टीस्पून जिरे, पाच ते सहा कढीपत्त्याची पाने, हिंग, सात ते आठ बारीक चिरून घेतलेल्या लसूण पाकळ्या, चार ते पाच बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या. हिरवी मिरची व लसूणचा कच्चेपणा दूर झाल्यानंतर आपण यामध्ये एक वाटी बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घेणार आहोत. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व या कांद्याला गुलाबी रंग येईपर्यंत तळून घेऊ. आपल्या कांद्याला छान प्रकारे गुलाबी रंग आल्यानंतर आता आपण यामध्ये एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला टोमॅटो. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व या टोमॅटोला छान प्रकारे मऊसूद होईपर्यंत तळून घेऊ. टोमॅटो छान प्रकारे मऊसूद झाल्यानंतर आता आपण यामध्ये एक टीस्पून हळद, चवीपुरते मीठ व स्वच्छ धुवून घेतलेली अर्धा वाटी मुगाची डाळ टाकून घेऊ. मुगाची डाळ टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये दोन ग्लास गरम पाणी टाकून घेणार आहोत. पाण्याचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ.
हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण या कढईवर झाकण ठेवून दहा मिनिटांसाठी ही डाळ चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहोत. दहा मिनिटांनंतर आता आपली मुगाची डाळ आपण चांगल्या प्रकारे शिजली आहे का एकदा चेक करून घेऊ. आता आपली मुगाची डाळ चांगल्या प्रकारे शिजली आहे. आता आपण कढईवरचे झाकण न ठेवता पाच मिनिटं ही मुगाची डाळ अशाच प्रकारे उकळवून घेणार आहोत. पाच मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकतात आता आपली मुगाची डाळ चांगल्या प्रकारे उकळून तयार आहे. आता आपण आपल्या मुगाच्या डाळीवर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊ व गॅस बंद करून घेऊ. झटपट तयार होणारी मुगाची डाळ कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.